मुंबई तो गुजरात का पार्ट था ना, बॉम्बे महाराष्ट्र का पार्ट नहीं था। जब भाषा के आधार पर डिवीजन हुआ तो बॉम्बे जो है महाराष्ट्र का पार्ट बना।
मराठी माणूस डोंगरात फिरायचा, मिठागरात राबायचा, दर्यात उतरून मासे पकडायचा, ही त्याचीच मुंबई. एकेकाळी इजिप्त, रोम आणि अरबस्तानातील व्यापारी इथे यायचे. उत्तर कोकण तेव्हाही समृद्ध होता, पण स्थानिक राजे मात्र एकमेकांशी भांडत राहिले. त्याचा फायदा घेत इस्लामी आणि पोर्तुगीज आक्रमकांनी इथे हैदोस घातला. अखेर मुंबई हुंड्यातून इंग्रजांच्या वाट्याला गेली. सुरतेहून आले इंग्रज आणि त्यांच्या मागे आले इंग्रजांची चाकरी करणारे स्वार्थी व्यापारी. इंग्रजांनी डोंगर फोडले, खाडी बुजवली आणि भूमिपुत्रांना त्यांच्या घरातूनच हुसकावून लावले. देश स्वतंत्र झाला. वाटलं इंग्रज गेले, आता पुन्हा आमचा काळ येईल. पण मोरारजी देसाई याने 107 मराठी बांधवांचे प्राण घेतले. मराठी माणूस अजूनही हे विसरलेला नाही. मुळात मुंबई ना इंग्रजांची होती ना त्यांच्या चमच्यांची. मुंबई होती, आहे आणि राहील फक्त मराठी माणसाची.